भक्तिभावानं भरलेल्या अयोध्येत प्रभू श्रीराम जन्मभूमी इथं 22 जानेवारीला होणाऱ्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्याची सुरुवात मंगल ध्वनीने होणार आहे. यामध्ये देशाच्या विविध भागातील वाद्ययंत्राद्वारे मंगल ध्वनी होईल. यामध्ये महाराष्ट्रातून सुंदरी या वाद्याची प्रभू रामाच्या सेवेसाठी निवड झाली आहे. कसं असतं हे सुंदरी वाद्य आणि कशी झाली या वाद्याची निर्मिती, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी उन्मेष खंडागळे, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यामध्ये विविध राज्यांच्या दुर्मिळ वाद्यांचा मंगल ध्वनी होणार आहे. भारतीय परंपरांचाच हा एक प्रकारचा सोहळा असणार आहे. यामध्ये जवळपास 50हून अधिक वाद्ययंत्रांचा सहभाग असेल. यामध्ये महाराष्ट्रातून सुंदरी या दुर्मिळ वाद्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यासोबतच बासरी, पखवाज, वीणा, संतूर, शहनाई, सतार आणि पंजाबचं अलगोजा हे वाद्य देखील इथे वाजणार आहे. सनई सारखंच दिसणारं हे वाद्य आहे, मात्र सनईपेक्षा लहान आणि मंजूळ वाजणार आहे. सोलापूरच्या जाधव कुटुंबानं या वाद्याची परंपरा जपलेली आहे. सुंदरी वाद्याच्या जन्माची कथाही रंजक आहे. 1922-23 मध्ये अक्कलकोटचे संस्थानिक महाराज फत्तेसिंग भोसले यांनी भव्य राजवाडा बांधला. त्यासोबतच शस्त्रास्त्रांचा मोठा संग्रहही त्यांच्याकडे होता. त्यासाठी त्यांनी शस्त्रागार उभारलं. त्यांच्या राज्यारोहणाच्या प्रसंगी आसपासच्या परिसरात कुणी सनई वादक आहे का याचा शोध सुरू झाला. त्यावेळी सोलापूरला येऊन राहिलेले सनई वादक बाबूराव जाधव यांना बोलावलं गेलं. पण महाराजांना सनईपेक्षाही मंजूळ वाजणारं वाद्य हवं होतं. त्या काळात तसं वाद्य नव्हतंच. सनईपेक्षा लहान आणि मंजूळ वाजणाऱ्या वाद्याचा शोध घेण्याचे महाराजांनी आदेश दिले. त्याच दरम्यान सोलापूरच्या गड्डा यात्रेत जाधव यांना लाकडाचं पिपाणीसारखं एक वाद्य दिसलं. त्याला ताडाची पिपाणी जोडली, त्याला 6 स्वर होते, त्यात निषाद जोडला आणि सनईपेक्षा लहान आणि मधुर आवाजाचं एक वाद्य तयार झालं. अक्कलकोटच्या कार्यक्रमात बाबूराव जाधव यांनी इथे तालासुरात वाजवलं. महाराजांना ते खूप आवडलं. महाराजांनी विचारलं, हे वाद्य कोणतं आहे? त्यावेळी जाधव यांनी सांगितलं, हे नवीन वाद्य बनवलंय, अजून याला नाव दिलेलं नाहीये. महाराज म्हणाले, हे वाद्य खूप सुंदर वाजतंय, त्यामुळंच याचं नाव सुंदरी ठेवा. तेव्हापासून बाबूराव जाधव यांच्या कल्पनाशक्तीतून निर्माण झालेलं सुंदरी हे वाद्य आता जगभरात पोहोचलंय. लाकडामध्ये स्टीलची नळी घालून त्या जिव्हाळ्यावर ताडाच्या झाडापासून बनवलेली फुंक जोडली जाते. अशी आजची सुंदरी हे वाद्य बनलेलं आहे. ही सुंदरी 22 जानेवारीला प्रभू रामाच्या सेवेत मंगलसुरांची उधळण करणार आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. राम मंदिर आणि इतर ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Facebook, twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो नक्कीच करा.